फक्त यांनाच मिळणार, गोरगरीब ओबीसीला 300 जातीला काहीच मिळणार नाही, 300-400 जातीला काहीच. नादी लागू नका. आपण आपला लढा. बंजारा समाज कसा ताकदीनं पेटलाय, इतकाच धनगर आता लढला असता तर मागं आरक्षण घेऊन मोकळा झाला असता, जात सुधारली असती. नका नादी लागू त्याच्या. आणखीन तरी वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही. बंजारा समाजाचं कौतुक करावं लागेल, कसे पठ्ठे उतरलेत यायला त्याला म्हणजे वाघ भेटलंच पाहिजे त्यांना, कसं काय भेटत नाही? ही भूमिका पाहिजे. दुसऱ्याच्या उगा शेंबड्यात माशी लोळा लावून तिथं तिथं हिंडत येतं, टकूचे 4-5 घेऊन हिंडत येते आणि त्याच्या नादी लागले तो उगाच उगं कामान धामाचे. इकडं कचाकच ताकद लावा ना. बघा बरं, हे धनगर बी कसा चेतला होता आता जालन्याला, मिळत नाही, त्याच्या नादी लागला ना तुमचा देवारा होईल. लागू नका, तुमचं आमचं काय वाईट नाही. ओबीसींना मी जाहीर हात जोडून सांगतो, गोरगरिबांना, बाबा हो तुमचं आमचं काय नाही, आमच्या नोंदी सापडल्यात म्हणजे आमचं वावर सापडलंय, 7-12 आहे, तुम्हाला द्यावा लागेल, आमच्या लेकरावर अन्याय करू नका त्यांचाही, आणि यांच्या तुम्ही नादी लागू नका. गावागावात आपले संबंध चांगले ठेवा आणि चांगलेच ठेवायचे. तुम्ही विरोधात आलात तरी मी आरक्षण घेणार आहे, नाही आलात तरी घेणार आहे. आणि हे सिद्ध झालेलं आहे आत्तापर्यंत. 58 लाख लोक नोंदीनं 3 कोटी मराठी आरक्षणात गेलेत. हैदराबादचं गॅजेट घेतले, 17 संस्थांचं बी घेणार आहे, तरी मिळणारच आहे. आणि मग मिळणार आहे तर नाराजी कशाला, प्रेमाने राहू ना. काय काय त्या येवल्यावाल्याचं नका मागं राहू, त्याच्या वाटोळ करेल तुमचं देव. त्याला सहन होतो का नेता झालेला दुसरा दुसरा जमत नाही त्याला. धनगराचा एक बांधव म्हणला आता आमच्याकडे नेतृत्व आलं पाहिजे, लाल पाडा होता, लाल असा येवल्याचा अली बाबा लाल पाडा होता, असं दुसरं जमत नाही त्याला. त्या तवाच आळ्या वळवळ करतात त्याच्या, दुसरं नाही जमत त्याला, सगळं त्यालाच लागतं मरूस तर. इतकं आपल्या बुद्धीचं आहे ते. त्याला कोणी मंत्री झालेला जमत नाही, कोणी आमदार निवडून आलेला जमत नाही, तो लागतो फक्त, नाही मग त्याच्या ऐकण्यात लागतात. काय बांधून ठेवतो का नोकर म्हणून तो आहे मग सगळ्याला. इतकं इथं नाही आलं ते. अरे ते बिचारं पोरग आमचं ते बोर्डे भैया मेलं ना उपाशी तापाशी राहू राहू, एक दिवस नाही आला, नुसतं भाषण ठोकीतो. ते नागपूरवाला बी नाही आला. परळीची टोळी तात्पुरती आली ती नाविलाज होता म्हणून, तर त्यांनाही देणं घेणं नाही. यांना फक्त ना हे येवल्याच्या अलीबाबाला एकच गोष्ट लागते, त्याच्या मोर्चाला गर्दी. मग बंजारा समाजाचं वाटोळं झालं तरी चालन, पण माया मोर्चाला जमत असतो ते. धनगराचं वाटोळं झालं तरी चालेल. एकदा मला नाही का धनगराला एसटीतून आरक्षण द्या अलीबाबा म्हणला का, कशाला मोर्चाला पळा तर त्याच्या. हे तुमच्या लेकरांचे वाटोळे करणारे लोक आहेत. आम्ही तुमच्यावर त्याच्या इतका कधीच वार केलेला नाही. हा, एखाद्या दिवस फटकून बोललो असतो, पण आमच्या मराठ्यांनी इतकी दयामाया कोणालाच नाही. शेवटी आम्ही वेळेवरती दयामायाच करतो, आम्ही कधीच ओबीसी म्हणत नाही, लहान भाऊ मोठा भाऊ सुद्धा म्हणत नाही. दुःख लागलं की लगेच डोळे पुसायला जाणारे लोक आहेत आम्ही. हा, एखाद्या वेळेस बोलत असतील, मग गाव तिथं थोडंफार बोलाचाली होती, तालुका तिथं बोलाचाली होती, जिल्हा तिथं बोलाचाली होतच असती, एक परिवार असल्यासारखे ओबीसी मराठा आहेत. पण यांचे इतकं काय संपित नाहीत. पण आता ते आहारी गेले सगळे. आता छगन भुजबळच्या आहारी गेले, तर छगन भुजबळ सगळ्या ओबीसींचे जेवढे खरे नेते आहेत ना सगळ्याला बरबाद करणार.
मग या टीकेकडे कसं बघता? वडेट्टीवारांची टीका ही त्यांच्या तोंडातली नाही.
नाही, आजपासून त्याला किंमतच नाही द्यायची आता. ते काय अवकाश आहे, ते सगळं काँग्रेस संपायला लागलं आता. आई ते काँग्रेसमध्ये ओबीसीत नेते नाहीत काय?
बरं पाटील, 17 तारखेला बीडमध्ये मोर्चा निघतोय ओबीसीचा,
नाही नाही, ओबीसीचा नाही, ओबीसीचा नाही.
म्हणजे
हां, ते जातीयवादी अलिबाबाचा मोर्चा आहे, ओबीसीचा त्याच्यात काही संबंध नाही. हां, ओबीसीचा काय संबंध नाही. तो काय एसटीत आरक्षण द्या म्हणतो का धनगराला? हां, त्याचं काय म्हणणं आहे नेमकं? कोणा सुधरलं का 18 पगड जातीच्याला? आता फक्त मोर्चाला कुंभार जवळ करीन, काही कडी वडरी रजपूत जमा जवळ करीन, आता बंजारा जवळ करीन, आता धनगरांना जवळ करीन, आता सगळ्यांना एवढा मोर्चा होतो फक्त गोड गोड बोलन, या आपण आलो पाहिजे, आपण दिसलो पाहिजे, तेव्हा ताकद दिसली पाहिजे, पुरी ताकद लावा सगळ्या जातीच्याला गोरगरिबाला म्हणून. आता मग त्यात काय नावे असतील, सोनार असतील, जे जे छोट्या छोट्या गरीब बिचारी जाती आहे, तर मुस्लिम दलित असतील, यांना फक्त या म्हणून. त्याचा मोर्चा झाला की झोपला घरी. त्यांच्या ध्यानात त्यांचा काय फायदा आहे? ते त्याचं फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि ते तेवढं जातीपुरताच नेता आहे, ओबीसी फीबीसीच नेता नाही तो.
पाटील, एक शेवटचा प्रश्न. आज तुम्ही सकाळी बोलल्याप्रमाणे ओबीसीचा मोर्चा झाला, त्यात वडेट्टीवारांचं भाषण झालं, त्याच्यामध्ये जोपर्यंत हा GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि हा आरक्षण जिहाद आहे असा आरोप झाला.
नाही, ते जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोवर तो गप्प बसत नाही आता. कारण त्यांनी ते छगन भुजबळच्या विचाराच्या आहारी गेलाय आणि जो जो नेता, जो जो माणूस छगन भुजबळच्या आहारी जाईल तो नेता संपल्याशिवाय राहत नाही, ते पक्षसुद्धा संपल्याशिवाय राहत नाही. आत्तापर्यंत तुम्ही नाशिकची हिस्ट्री येऊन बघा, नाशिकच्या सुद्धा प्रत्येक मतदारसंघात त्याचं कोणासंगच जमत नाही, कोणासंगच, इतकं म्हणजे प्युअर ऑफिस आहे ते. आणि ह्या असल्या ऑफिसाच्या षडयंत्रात गुंतलाय वडेट्टीवार साहेबसुद्धा. आता चांगलं होतं ते, चांगला माणूस होता, चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगलं काम करत होता, परंतु आता काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघाले, कळाले अवकात. आता पहिला मोर्चा, महामोर्चा त्याचा, काँग्रेसचा महामोर्चा,
हे काँग्रेसचाच मोर्चा होता असं
काँग्रेसचा मोर्चा ते दीड छटाक होते का?
सरकारनं जरांगे समोर म्हणजे त्यांना शरण जाऊन जरांगे पुढे सरकार झुकले असं देखील म्हणाले.
नाही, ते भावचळून बोलतोय मी, पण तेच सांगितलं की वडेट्टीवार साहेब चांगला होता. छगन भुजबळच्या आहारी जो जो नेता जाईन तो संपतो, कारण माझ्या पुढं सरकार नाही झुकलं तर सरकारला वेदना गरिबांच्या कळाल्या, मराठ्यांच्या. सरकारच्या लक्षात आलं की 2 वर्ष झालं ह्यो समाज जर इतक्या करोडोच्या ताकदीनं रस्त्यावरती आहे, तर यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आता आपण जर आडमुठेवणी केलं तर आपला भाजप पक्ष संपून जाईल, कारण मराठ्यांच्या जीवावरती राजकारण करावं लागतं या राज्यात. आणि मराठ्यांना जर आपण वेठीस धरलं आणि मराठ्यांच्याच पोरं संपत ठरलो तर आपल्या कपाळाला कवाच गुलाल लागणार नाही, हे सरकारच्याही लक्षात आलं. म्हणून सरकारनं ते वेदना लक्षात घेतल्या. झुकायचा आणि दडपायचा काय संबंध? आम्ही काय बोललो का त्यांना, काही केलं का? अहो शांततेत गेलो नाही, तितके करोडो लोक मागं म्हणल्यावर मोकळा कोणीच माघारी नाही जात, धिंगाणा घालूनच येईल. पण हे राज्य आमचं आहे, या राज्यातली गोरगरीब जनता ओबीसीची आमची आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आमचे आहेत, आम्ही कसा धिंगाणा होऊन देणार? आणि सरकारच्याच लक्षात आलं की गोरगरीब मराठ्यांची नोंदी आहे, त्यांचं हैदराबाद गॅजेट आहे, तर आपण दिलं पाहिजे.
हम्म.
अनमुठ्यावनी सरकारने वागून मराठ्याबरोबर चालणार नाही, म्हणून त्यांनी आमचा गॅजेटचा GR काढला.
हम्म.
काल मी विखे पाटील साहेबांना सांगितलं, मला सातारचा सुद्धा GR लगेच पाहिजे आता.
हम्म. हम्म. हम्म.
सातारा संस्थांचा आहे, कोल्हापूर संस्थांचा आहे, पुणे संस्थान आहे, औंध संस्थांचे, मला हे GR पाहिजेत. सांगितलं ठीक आहे म्हणे, आम्ही ते अहवाल घेतोय म्हणे, थोडासा अभ्यास सुरू आहे त्याच्यावरती, तो पण GR लगेच काढतो, कारण जे खरं आहे ते द्यावंच लागणार आहे.
हम्म. बरोबर. पाटील, 56% OBC आहेत, त्यांना 27% आरक्षण आहे आणि 15% लोकांना म्हणजेच मराठा समाजाला 48% आरक्षण दिले जाते असा आरोप आहे
कुणाचा? ते येडं झालं, ते प्युअर येडं झालं.
वडेट्टीवारांचा.
त्याला ते दिसतं, त्याला हे नाही दिसत की कित्येक तरी जाती OBC आरक्षणात आल्या, त्यावेळेस बी त्यांच्या जागा कमी झाल्या, हे नाही त्यांच्या डोक्यात आहे. ज्या जाती OBC आरक्षणात बसत नाही ते त्यांना चालत्यात. जे समुदाय मागासवर्ग आयोगाचे निकषच पूर्ण करत नाही ते पण सगळ्या जमाती त्याच्यामध्ये घेतल्या, ते त्यांना चालतं. मग फक्त मराठाच त्यांना दुखणं आणि द्वेष कुणाचा आहे? फक्त मराठ्याचा आहे. खूप द्वेष आहे त्यांना मराठ्यांचा. फक्त मराठ्यांना काही नाही मिळालं पाहिजे. मग त्यांचं काही होय ना, किती का बोंबलते मग मोर्चे काढते काही करते. इथून मागं मोर्चे काढायचे ना, OBCचा एवढा तुला पुळका येतो, एवढी माया येते, तर इथून मागच मोर्चे काढायचे की बाबा ह्या जाती आमच्या आरक्षणात आल्यात.
हम्म.
आता ह्या वर्षात मागच्या 100 जाती घातल्यात, एकदा 23 घातल्यात, एकदा 33 घातल्यात, आता 15-16 घातल्यात या पाठीमागच्या 15-20 दिवसात. तेव्हा बोंबलायचं ना. इतकं मराठ्यांविषयी त्यांच्या मनात राग आहे ना की खूप द्वेष आहे मराठ्यांचा त्यांना.
हम्म. पाटील, कोण मूर्ख आहे मराठ्यांना समजत नाही का? जरांगे माझी लेकरं लेकरं म्हणत आहे, आमचे काय बकरे आहेत का? भैताळ जरांगेला मराठा तरुणांचा फायदा कुठे होतो हे कळत नाही. आरोप.
हे शब्द कोणाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला? 2 वर्षापूर्वीचे अंबडचे सभा आठवा. हे बकरू शब्द हे छगन भुजबळचा आहे. म्हणजे हे छगन भुजबळच्या आहारी गेले हे लोक. ती परळीची एक लाभार्थी टोळी ज्यांची उंची मराठ्यांनी वाढवली, जिल्हाभरात मालक केलं, आज तेच त्या छगन भुजबळच्या आहारी जाऊन इकडचे तिकडचे माकडं गोळा करतात दोघं तिघं जण आणि ते बीडमध्ये आरडायला लावतात. त्यांच्या ध्यानातच आहे ना हे आपण ह्या छगन भुजबळच्या आहारी गेल्यामुळं आपलं राजकीय अस्तित्व संपायला लागलं. तोच प्रकार परळीच्या लाभार्थी टोळीसारखाच प्रकार आता वडेट्टीवारचा व्हायला लागला. परडं उघडं, अरे बाग आता झोपत नाही रातभर त्याला, पाण्याची टाकी द्या.
आबा, काल जरांगे पाटलांनी ओबीसी लोकांना सुद्धा इशारा दिलेला आहे. अलीबाबा काय काय असं त्यांनी.
जरांगेला जर हे कळत असतं, या देश हे राज्य संविधानावर चालतंय आणि एकमेकाचा आदर केल्याने प्रत्येक माणूस दुसऱ्याचा आदर करतो, परंतु त्याच्या तोंडात कायम विष्ठाच बाहेर पडते. जर तो कुमट शेंगदाणा वाळलेल्या कुत्र्याच्या विष्ठेपेक्षा बेकार लागतोय, म्हणजे त्याने कधीतरी विष्ठा खाल्ली की काय असं ते तोंडातूनच बोलतोय म्हटल्याच्या नंतर त्याच्या तोंडातून विष्ठाच पडणार ना, दुसरं काय पडणार? आणि त्यांनी विडा उचललेला ओबीसी नेत्यांना, कोणी असो, विजय वडेट्टीवार असो किंवा भुजबळ साहेब असो किंवा मुंडे बंधू भोबंधू भगिनी असो किंवा इकडं गोपीचंद पडळकर असो, ह्या नेत्यांच्या विरोधात बोलण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे. त्याला संविधान हा गोष्ट मान्यच नाही, त्याला निजामी गॅजेट मान्य, निजाम मान्य त्यांना, परंतु डॉक्टर बाबासाहेब मान्य नाही. त्यामुळं अशा फालतू आणि बिंडोक माणसावर बोलण्यात कुठलाही अर्थ नाही. ते ओबीसी ठरवीन ना, छगन भुजबळ ओबीसी नेत्यांना किंवा ओबीसी समाजाला बर्बाद करतील का त्यांचा काहीतरी उद्धार करतील, ते ओबीसी ठरवतील. ह्या बांडगुळाला कोणी त्याला अधिकार दिला बोलायचा? तू तुझ्या समाजाचं बोल, तू तुझंच बघ ना. तुझा तो GR टिकण्यासाठी तुला काय आपटून घ्यायचं ते आपटून घे, परंतु आम्ही तुझा GR रद्द केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, ते रद्द होणारच आहे. त्याच्यामुळे याच्या कुठतरी बुडाला आग्यामुळे चावलं आणि आपटू आपटू घ्यायला लागलंय. बिंडोक येतो, आंतरवाली सराटीत पडून काहीतरी सुरू राहते तो आणि याला त्याला नाव ठेवतो. मग याच्याकडे कोणी मंत्री बिंत्री आलेले चालते याला. याला दुसऱ्या समाजातील लोकांनी त्यांच्या समाजाचा काहीतरी विषय मांडला, समाजाचे हक्क मागण्यासाठी बोललं, ते चालत नाही. मग यांच्या मंत्र्यांनी इथे याच्या व्यासपीठावर जायचं, याच्या मंचावर जायचं, भेटी द्यायच्या, हे कसं चालल? म्हणजे यांना सगळं चालतं, हे जास्त आहेत म्हणून यांना सगळं चालतं का? यांच्या सत्ताधीश आहेत म्हणून सगळं चालतं का? हे अतिशय चुकीचं आहे. ओबीसी कुणाच्या बापाला घाबरणार नाही, ज्याला जे करायचे त्याने ते करावं. मी तेच म्हणतो, या भिकार चोटाला कशाचा मोर्चा आहे? खरं तर मीडियाने या भिकार चोटाला हे प्रश्नच विचारू नयेत. तो मोर्चा ओबीसीचा आहे ना, ओबीसी ठरवीन ना तो कोणाचा आहे, तर जातीवादाचा, याचा कशाचा आहे? अरे ओबीसी म्हणजे 400च्या आसपास असणाऱ्या जाती, 400 जातीचा नेतृत्व करणारे लोक जातीवादी असतात का? ते भिकारचोट एका जातीचं नेतृत्व करते, त्याच्यात बी मला वाटतं हे शहाण्णव कोळी मराठ्याचं नेतृत्व करतच नाही, कारण की हे शहाण्णव कोळी नाही ना, ते भिकारचोट आहे. आणि हे कुठेतरी काहीतरी बोलतं आणि याला उलट म्हणजे चुकीचं पाहिजे, जे मिळतं ते नाही पाहिजे. याला प्रसिद्धीच्या हव्यासापाठी सरकार जे देतं ते घ्यायचं नाही, प्रसिद्धी मिळवण्यासाठी आग आपटायची, समाजाला फसवायचं आणि जे मिळत नाही ते मागत राहायचं आणि त्याच्यासाठी कुठेतरी मोर्चे मेळावे आंदोलन सुरू ठेवायचे. म्हणजे आपण प्रसिद्धीच्या झोतात राहिलं पाहिजे, त्याच्यातून आपल्याला खोके कसे मिळतील, आपल्याला पैसा कसा मिळेल आणि आपण गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वाकडं तिकडे पडून कशा कुणाला शिवाय देते त्यांनी, यासाठी त्याचं सगळं फक्त लक्ष असतं.
परवा दिवशी जरांगे पाटलांनी त्यांची भेट झाली.
इकडे एकीकडे ओबीसीचा मोर्चा निघणारा बीडमध्ये आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांची भेट झाली.
खर तर जातीवादी विखेंना मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडायला लागले की काय, परंतु तुम्ही जर असा जातीवाद केला तर मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पाहण्याऐवजी पुढच्या वेळी तुम्ही आमदार होताल का हे त्याचा तुम्ही विचार करावा. कारण की ज्या ज्या लोकांनी जरांगेच्या नादी लागलं त्यांना आम्ही घरी पाठवलेलं आहे. जरांगेने जेवढ्या वल्गना केल्या की आम्ही ओबीसी नेत्यांना घरी पाठवू, त्याला एकालाही त्याला पाठवताना आलं, परंतु आम्ही प्रस्थापित विखेपेक्षाही जास्त वेळा निवडून आलेल्या लोकांना आम्ही घराचा रस्ता दाखवलेला आहे. आता नंबर विखेचा आहे, त्यामुळे बिंडोक विखे जर वारंवार जरांगेला काही जर मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले काही गुप्त निर्णय जरांगेचे येऊन कानात सांगत असतील ना, तर ओबीसी समाजाचा विचार करेल आणि येणाऱ्या 2029 ला विखेला घराचा रस्ता आराम करायला पाठवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. हे बघा, वडेट्टीवार या राज्याचे खूप मोठे नेते आहेत. जरांगे त्यांच्या कुठं म्हणजे केसाच्याही बरोबरी करू शकत नाही. वडेट्टीवार हे ओबीसीसाठी लढणारे झुंजार नेते आहेत. त्यामुळं वडेट्टीवाराची याची कुठं काहीतरी याला अक्कल शून्य माणूस आहे ना, त्याला वडेट्टीवार असो किंवा भुजबळ असो किंवा मुंडे फॅमिली असो, कुणावर बी गलिच्छ भाषेत बोलायचं, प्रसिद्धी मिळवायची, जाती जातीत तणाव निर्माण व्हायचा आणि इकडं पुन्हा कुठं धनगराच्या याच्यात लाकडं घालायचे, कुठं दुसऱ्या समाजाला काहीतरी बोलायचं, फालतू काहीतरी ठेवायचं, निव्वळ याला कधी मुस्लिम समाजाच्या बोलायचं, नोमानीला बोकांडीवर घ्यायचं. म्हणजे फक्त याला याची प्रसिद्धी हे म्हणीन तसं हम करेसो कायदा अशी त्याचं स्वप्न आहे, बाकी काय नाही. त्याला वाटतं मी जे बोलून तेच झालं पाहिजे, परंतु हा देश, हे राज्य संविधानावर चालतं, हुकुमशाहीवर चालत नाही, जरांगेशाहीवर चालत नाही आणि चालणारही नाही.